नेवासा तालुक्यातील भेंडा बुद्रुक ग्रामपंचायतच्या सरपंचपदी सुहासिनी किशोर मिसाळ यांची बहुमताने बिनविरोध निवड करण्यात आली. भेंडा बुद्रुक ग्रामपंचायत विद्यमान सरपंच रोहिणी नामदेव निकम यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने सरपंच पद रिक्त झाले होते. रिक्त झालेल्या सरपंच पदासाठी आज दिनांक सतरा मार्च रोजी निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत सुहासिनी किशोर मिसाळ तसेच स्मिता देवेंद्र काळे यांनी अर्ज दाखल केले होते. यात ग्रामपंचायतच्या सर्व सतरा सदस्यांनी सुहासिनी किशोर मिसाळ यांना बोट वर करून पाठिंबा दिल्याने मिसाळ यांची बहुमताने बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. या निवडणुकीत निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कुकाणा मंडलाधिकारी तृप्ती साळवे यांनी काम पाहिले, तर त्यांना ग्रामपंचायत अधिकारी रेवननाथ भिसे यांनी सहकार्य केले. निवड जाहीर होताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोपान भगत, नेवासा.
नेवासा तालुक्यात असलेलं भेंडा बुद्रुक आणि ह्या भे भेंडा बुद्रुक ग्रामपंचायतीचा असलेला व्यवहार बघता तालुक्यातील नावलौकिक अशी ही ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया आज पार पडलेली आहे. अ, आणि आज या निवडणूक प्रक्रियेमध्ये अ, मिसाळ या अ, सौ मिसाळ यांची नि बिनविरोध निवड झालेली आहे त्यांची आज. तर माझ्यासोबत मिसाळताई आहेत. अ, आपली आज भेंडा बुद्रुक ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी निवड झालेली आहे. यापूर्वी देखील अ, माजी सभापती अ, तुकारामजी मिसाळ असतील, अशोकदादा मिसाळ असतील किंवा तुमच्या सासूबाई असतील, यांनी या गावच्या कारभारामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे सरपंच काळात. आता तुम्ही सरपंचपदी विराजमान झालेले आहे, काय सांगाल?
भेंडा बुद्रुक ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या निवडीमध्ये ग्रामपंचायतीच्या सर्व सहकाऱ्यांनी माझी सरपंचपदी बिनविरोध निवड केली, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे, ग्रामपंचायत सदस्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. आजपर्यंत भेंडा ग्रामपंचायत ही माजी आमदार श्री डॉक्टर नरेंद्रजी घुले पाटील व माजी आमदार चंद्रशेखर भाऊ घुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार कारभार चालू आहे. तसेच यापुढे देखील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सासरे माजी सभापती तुकारामजी मिसाळ व ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक अशोकदादा मिसाळ यांच्या मार्गदर्शनाने गावचा सर्वांगीण विकास व सर्वसामान्य गोरगरिबांची गोरगरिबांच्या कामांना प्राधान्य देणार आहे. यासाठी सर्वांचे सहकार्य मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori Litherron, Komori Litherron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.